Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला माझी ही गॅलरी खूप आवडते, कारण सकाळचा जो काही व्ह्यू मी शूट करते तो ह्याच गॅलरीतला असतो. ही जी काही नारळाची बाग आहे ना, तर ती बघून सगळ्यांना असं वाटतं की मी अलिबाग वगैरे किंवा गोवा ह्या त्या साईडला राहते की काय, पण नाही, मी नाशिकला राहते. खूप जण मला विचारतात की ताई तू कुठे राहते, कुठे राहते, तर मी खरंच नाशिकला राहते. आणि ही जी काही नारळाची बाग आहे ना, तर ती बघूनच आम्ही हा जो काही फ्लॅट आहे तो बुक केलेला आहे, कारण खूप छान व्ह्यू आहे. आणि मेन म्हणजे सकाळी 12 वाजेपर्यंत ह्या गॅलरीमध्ये खूप ऊन असतं आणि बाकीच्या दोन्ही गॅलरीमध्ये ऊन हे काही पडत नाही, फक्त ह्या गॅलरीमध्येच मला ऊन भेटतं. त्यामुळे ह्याच गॅलरीमध्ये मी कपडे सुकत टाकत असते, कारण पटकन कपडे सुकून मोकळे होतात. आणि सध्या तर इतकं ऊन आहे ना, एक तास सुद्धा भरपूर होऊन जातो कपडे सुकण्यासाठी. आणि मेन म्हणजे मशीनमध्ये जेव्हा कपडे आपण धुतो ना, तर ड्राय करून घेतले तर जे कपडे सुकण्यासाठी वेळ लागतो ना, फक्त 15-20 मिनिटं. एवढ्या उन्हामध्ये जर टाकलं ना, 15-20 मिनिटामध्ये कपडे एकदम कडक सुकून जातात. त्यामुळे मी ह्याच बाल्कनीमध्ये शक्यतो कपडे हे सुकत टाकत असते. आणि फक्त पावसाळ्यामध्ये मात्र मला ही बाल्कनी काहीच कामाची नसते, कारण मग पूर्ण पावसाचं पाणी वगैरे सगळं साचलेलं असतं, म्हणजे भरपूर पाऊस हा येऊन जातो. तर त्यामुळे पावसामध्ये ह्या गॅलरीला आराम असतो आणि बाकीच्या गॅलरी यूज करते, कारण तिकडे मग एवढं पाणी येत नाही किंवा पाऊस वगैरे येत नाही, कारण हे पूर्ण मोकळं आहे, तर थोडंफार पाणी वगैरे येत असतं. जे काही कडधान्य वगैरे असतं किंवा दिवाळीच्या वेळेस भांडे वगैरे काढले किंवा एक्स्ट्राचे कपडे धुतले वगैरे, तर सुकवण्याचं जे पण काही काम असतं उन्हामध्ये ठेवण्याचं, तर त्या सगळ्या गोष्टी ह्याच गॅलरीमध्ये करत असते. आणि तर चला आता इथे मी साबुदाण्याच्या पापड्या ज्या आहेत ना, तर त्या सुकत टाकल्या. शनिवार रविवार आहे ना, आम्ही गावाला गेलो होतो आणि तिथे ना वेफर्स, साबुदाण्याच्या पापड्या आणि वडे जे असतात तर ते बनवले गेले होते. पण तरी मला सासूबाई बोलल्या की 2-3 ऊन दे त्यांना 2-3 दिवस आणि त्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेव. तर मग आता 2-3 दिवस ह्या ज्या काही साबुदाणा पापडी वगैरे आहे तर त्यांना मी ऊन देऊन घेणार आहे. आणि सकाळी सकाळी नाही ते कडक ऊन असतं, तर मग सकाळी पटकन म्हटलं बाकीचे कामं आवरण्याच्या आधी याला सुकत ठेवूयात, म्हणजे दुपारपर्यंत व्यवस्थित सुकतील. आता 3 दिवस मी याला छान ऊन देईल आणि त्यानंतर मी डब्यांमध्ये भरून घेईल. आणि डब्यामध्ये जेव्हा भरेल ना तेव्हा कॅरी बॅगचाच यूज करणार आहे, आणि म्हणजे कसं व्यवस्थित राहतात, खराब वगैरे होत नाही.
आणि आज मला दिवसभर आहे ना खरंच व्हिडिओ शूट करायला अजिबात जमलं नाही. कारण जेव्हा आपण बाहेर जातो ना, एक दिवस असो, 4 दिवस असो किंवा 8 दिवस असो, तिकडनं आल्यानंतर आहे ना घरामध्ये थोडंसं आवरण्याचं जे काही काम असतं ना ते एक्स्ट्रा होऊन जातं. तर मग कपडे वगैरे धुणे किंवा ते बॅग मोकळ्या करायच्या, पुन्हा ते सगळं सामान जिथल्या तिथं ठेवून द्यायचं. आणि आपण बाहेर जेव्हा जातो तिकडनं काही ना काही आणलंच जातं. तर त्यासुद्धा वस्तू मला व्यवस्थित ठेवायच्या होत्या. कांदे वगैरे आणले होते, त्यानंतर वाळवण वगैरे होतं, तर वेफर्स, साबुदाणे पापडी आणि वडे, तर ते पण मी सुकत वगैरे ठेवले होते. तर ही अशी कामं आहे ना एक्स्ट्राची, आपण जर बाहेर गेलो ना तर ती वाढतातच वाढतात. तर मग मंडेला पण माझा काही व्हिडिओ हा आला नव्हता. तर त्या दिवशी मग हे आवरण्यामध्ये वगैरेच माझा सगळा वेळ निघून गेला. आणि अजून एक तुमच्याबरोबर आहे ना गोष्ट शेअर करायची आहे, की मी सध्या असं ठरवलं होतं मंडे टू फ्रायडे ना दररोज माझा व्हिडिओ हा येणारच. हां, टाईम मात्र अजिबात फिक्स झालेला नाहीये. कधी लवकर येतो, कधी उशिरा येतो. टायमिंगचा अजून काही माझ्याकडनं जे काही टाईम टेबल आहे ते बनलं नाही गेलं. पण हो, व्हिडिओचं जे काही आहे ना की मंडे टू फ्रायडे म्हणजे आठवड्याला 5 व्हिडिओ माझे पडलेच गेले पाहिजे. तर याच्यावर मात्र मी थोडीशी फोकस करते की माझे 5 व्हिडिओ आलेच पाहिजे. पण तरीही काय होतं, एखादा दिवस असतो म्हणजे आठवड्यातला एखादा दिवस असतो ना, तर तो असा जातो की त्या दिवशी माझ्याकडनं व्हिडिओज पडला जात नाही. काही ना काही कामामध्ये किंवा काहीतरी एक्स्ट्रा काहीतरी निघून जातं आणि तो दिवस मात्र स्किप होऊन जातो. पण मग म्हटलं ठीक आहे, आज जर मंडे टू फ्रायडे जर माझ्याकडनं जमलं नाही, त्यातला एखादा दिवस जर स्किप झाला तर तो व्हिडिओ राहील तर तो मी सॅटर्डेला कंटिन्यू करणार. म्हणजे आठवड्याला जे काही माझं टार्गेट आहे की माझे 5 व्हिडिओ हे गेलेच पाहिजे आणि सध्या ते मी फॉलोसुद्धा करतीये. आणि फक्त आता टायमिंगचं राहिलेलं आहे. तर टायमिंगचं म्हणजे तुम्ही मला सांगा की मी कोणता टायमिंग एक फिक्स करू किंवा तुम्हाला कोणत्या वेळेला माझा व्हिडिओ बघायला आवडेल, तर तेवढ्या टायमिंगचं मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तसं मला म्हणायला गेलं ना तर दुपारी 4 नंतर जे काही आहे तर 4चा टायमिंग हा मी फिक्स करणार आहे, की 4 वाजता कसं होतं, जरी एखाद दिवशी माझ्याकडनं व्हिडिओ शूट करायचं राहिलं किंवा बाहेर जाणं वगैरे काही गोष्टी झाल्या, तर मी सकाळपासून दुपारपर्यंत जे काही करेल तर ते मी व्हिडिओ शूट करून, एडिटिंग वगैरे करून आणि पटकन तो तुमच्यावर शेअर करू शकते. तर असंही होईल. तर हे पण आहे एक म्हणजे मला असं वाटतं की मी 4 ते 5च्या दरम्यान मध्ये संध्याकाळी हां, तर तेव्हा व्हिडिओ हा टाकावा. पण तरी तुम्ही मला एकदा सांगा की मी कोणता टायमिंग फिक्स करू. आणि तुम्ही जर मला टायमिंग सांगितला ना तर मग मला पण असं आवडेल की नाही बरं का, ह्या वेळेला माझ्या सबस्क्रायबर जे काही माझी यूट्यूब फॅमिली त्यांना माझा व्हिडिओ बघायला आवडतो. आणि लास्ट टाईम मला जी कमेंट आली की ताई तू फ्रीजची टूर शेअर कर, तर त्या कमेंट्समुळे मग मला असं वाटलं की नाही, आपलं फ्रीजची टूर जी आहे ती शेअर केली पाहिजे. कारण माझी जी काही यूट्यूब फॅमिली त्यांना माझा जे काही फ्रीज आहे ते बघायला आवडणार आहे. तर मी तो व्हिडिओ बनवला. तर तसंच तुम्ही सुद्धा मला कमेंट करून सांगा की तुम्हाला की कसा मी व्हिडिओ बनवू, कोणता बनवू, तर त्यामुळे मला ना थोडीफार आयडिया येत जाईल आणि तसतसे व्हिडिओ मी ही शेअर करत जाईल. तर नक्की मला तुम्ही थोडा सपोर्ट करू शकतात. आणि खरं सांगू, जो काही एक व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, व्हॉईस ओव्हरिंग ह्या सगळ्या गोष्टींसाठी खूप वेळ लागतो, खूप मेहनतसुद्धा लागते आणि त्यात जर तुमची एक जर कमेंट आली ना, तर पूर्ण जो काही थकवा असतो ना, तो सगळा निघून जातो. व्हिडिओ बघत बघत एखादी कमेंट्स करायची, एखादी इमोजी किंवा व्हेरी नाईस, नाईस व्हिडिओ. त्याचबरोबर जर मी कुठे चुकत असली किंवा मी हे कर किंवा तू ते करू शकते, तर असं जे काही मोटिवेशन आहे ना, तर असं थोडंफार तुम्ही माझ्याबरोबर कमेंट्सद्वारे तरी नक्की शेअर करू शकता. तर मलाच नाही तर जे काही यूट्यूबर्स आहे ना आणि त्यातले त्यात नवीन यूट्यूबर्सला सगळ्यांनाच असं वाटतं की आपल्याला छान छान कमेंट्स आली पाहिजे. त्यामुळे ते मोटिवेट होतात आणि छान छान व्हिडिओ बनवायला लागतात. सुरुवातीला थोडेसे त्यांचं व्ह्यूज कमी असतील, पण हळूहळू मग ते थोडंसं स्वतःला इम्प्रूव्ह करत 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 ते पुढे पुढे जातात. आणि त्यांची फक्त एकच इच्छा असते की आपल्याला लाईक किंवा आपल्याला एक कोणीतरी कमेंट्स केली पाहिजे. आणि तसंच मला सुद्धा वाटतं की मला पण भरभरून कमेंट्स ह्या आल्या पाहिजे. आज मात्र मी तुमच्याकडनं ती अपेक्षा करते की मला भरभरून कमेंट्स करत जा, मोटिवेट करत जा. त्यामुळे मला म्हणजे खूप भारी वाटतं आणि असं वाटतं ना, अजून मी छान व्हिडिओ बनवला पाहिजे, अजून छान काहीतरी बोललं पाहिजे किंवा तुमच्यासाठी असे छान छान व्हिडिओ दररोज बनवले पाहिजे. तर चला असो, दिवसभर तर मला आज काही व्हिडिओ बनवायला म्हणजे व्हिडिओ शूट करायला वगैरे जमलंच नाही, पण हो संध्याकाळी म्हटलं चला छान व्हिडिओ आता शूट करूयात. तर जी काही कामं होती दुपारची ती सगळी आवरून घेतली आणि ही जी काही थोडीशी कामं राहिली होती किचनमधली, तर फ्रीजमध्ये वटाणा होता, कोथिंबीर होती, ती व्यवस्थित निसून वगैरे ठेवायचं होतं. त्याचबरोबर थोडेसे कंटेनरसुद्धा मला घासून टाकायचे होते आणि जे काही एक नवीन कंटेनर तुम्ही बघितलं त्यामध्ये मी काजू, बदाम आणि बेदाणे जे आहे तर ते ठेवले. तर ते मला आहे ना वास्तुशांतीला गिफ्ट आलेलं होतं, पण ते ठेवून दिलं होतं. म्हटलं काय सगळंच काढायचं, नंतर घासायला वगैरे पण लागतं, सगळं मेंटेनसुद्धा. जरी किती वस्तू असल्या जर त्या मेंटेन असल्या ना तरच मजा येते आणि मेंटेन जर नाही झालं ना तर मग ते सगळे धूळ वगैरे साचलेली, चिकट वगैरे झालेलं, मग ते बघूशी पण वाटत नाही. त्यामुळे मी ते ठेवून दिलं होतं, पण म्हटलं चला काढूयात, थोडी त्याची पण हौस करून घेऊयात. तर त्यामध्ये मी ते जे काही काजू बदाम वगैरे होते ते ठेवले. आणि हा जो काही माझा डायनिंग टेबल आहे ना, तर मी तो असा फोल्डिंग केला आणि स्टोरेज जे काही म्हणजे ग्रोसरी वगैरे आपण ठेवतो किंवा काचेचे बाउल वगैरे, तर त्यासाठी मी असं काही कोणतंही कबर्ड जे आहे ते बनवलं नव्हतं. म्हणून म्हटलं चला डायनिंग टेबलमध्येच आपण असं बनवून घेऊयात, म्हणजे दोन्ही यूज होईल. जे काही मला कंटेनर वगैरे ठेवायचे ते ठेवले जातात आणि वरती जे आहे ना तर तिथे माझे काचेचे ग्लासेस, बाउल वगैरे त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. हा डायनिंग टेबल आहे ना 2 इन 1च, म्हणजे दोन्ही कामं माझे कसे होऊन जातात. छान कंटेनर पण राहतात, काचेचे बाउल्स वगैरे ते पण राहतात. आणि सध्या आम्ही तो जो डायनिंग टेबल आहे तर तो यूज करतोय. सध्या त्याच्यावरच 8 एक दिवसापासून आम्ही छान जेवण करतो आणि यूज करायला लागलो. जर वस्तू आहे तर तिचा वापर सुद्धा झाला पाहिजे, म्हणून आता आम्ही थोडी अडचण झाली तरी चालेल, पण आम्ही ते यूज करायला लागलो. आणि त्याचबरोबर तुम्ही माझा गोंधळ सुद्धा बघितला की मी फ्रीजवर ते कंटेनर इथे ठेवू की तिथे ठेवू, इथे ठेवू की तिथे ठेवू, असं चाललं होतं. आणि खरं सांगू, घरामध्ये जर सामान जास्त व्हायला लागलं ना तर अडचणच व्हायला लागते. कुठे ठेवू हा मोठा प्रश्न असतो. आपण आणत जातो हौसाने, वाव छान आहे चला घेऊन जाऊयात, पण ते ठेवायचं कुठं ना हा खूप मोठा प्रश्न. तर तोच माझा गोंधळ चालला होता.
आणि फ्रिजवर आहे ना, खरं सांगू, जे काही डेमो द्यायला अंकल आले होते आणि त्यांनी मला खरं सांगितलं होतं, की तुम्ही फ्रिजवर आहे ना काहीच ठेवू नका. जर तुम्हाला तुमचं फ्रिज खूप दिवस छान ठेवायचं असेल, खराब नसेल करायचं, तर तुम्ही त्यावर काहीच ठेवू नका. एम्प्टी ठेवा आणि जर तुम्हाला त्यावर कव्हर जरी ठेवायचं असेल, तर पातळ कॉटनचा जो काही कपडा असतो ना, तो ठेवा. कव्हर पण असं जास्त काही असं भरगच्च किंवा व्हेंटिलेशन झालं पाहिजे या टाईपमध्येच तुम्ही कव्हर ठेवा. खूप जाड वगैरे कपडा असेल तर तसं नका ठेवू. तर हे ते मला सांगून गेले, तरी मी त्यावर आहे ना खूप जड नाही, पण हलकं-फुलकं थोडं-थोडं सामान ठेवलं. जे काही स्पून आहे पटकन घ्यायला सोपे पडतात. आणि माझं जे काही जुनं फ्रिज होतं ना, त्यावर मी मिक्सर ठेवलेला होता आणि हे स्पून ठेवले होते. तर मिक्सर मी आता तिथून बाजूला केला, कारण जी हाईट आहे ना ती खूप मोठी आहे फ्रिजची. तर त्यामुळे मी मिक्सर बाजूला ठेवला आणि त्यावर थोडंसं थोडं असं डेकोरेट म्हणून आहे ना, जे काही लोणच्याची बरणी आणि एक आहे ना शोपीस ठेवला, जे काही छोटंसं प्लांट दिसतंय ते. आणि जे काही माझे बाहेर मनी प्लांट्स आहेत त्यातल्या थोड्या-थोड्या फांद्या कट केल्या आणि त्या ज्या काही फांद्या होत्या ना, त्या एका बॉटलमध्ये ठेवल्या, थोडंसं डेकोरेशन म्हणून. आणि आज मला सकाळीच एक छान कमेंट आलेली आहे, की "ताई, फ्रिजवर खरंच तू काहीच ठेवू नको, लवकर खराब होतो." हा त्यांचा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. हेच मला जे काही डेमो द्यायला अंकल आले होते ना, तर त्यांनी सुद्धा मला सेम हेच सांगितलेलं आहे. तर मी नक्कीच जे काही सामान आहे ना ताई, तर ते बाजूला करणारच आहे. पण मला ते कुठे ठेवू ना, तर त्याच्यासाठी जागा जेव्हा सापडेल ना, तर मग हे सगळं सामान मी बाजूला करेल. पण एक छान असा पॉट जे काही छान लूक देईल ना, तर तेवढं मी ठेवेल. बाकीचं सगळं सामान बाजूला काढून टाकेल. तर गुढीपाडव्याला सुद्धा आम्ही आंबेरस केलेला नव्हता आणि आज मुलांनी खूपच आग्रह केला, की आम्हाला आंबे खायचे आहे पप्पा. तर येताना ते घेऊन आले आणि तर ह्या वर्षीचा पहिला आंबा आमच्या घरी आज आलेला आहे. गुढीपाडव्याला सुद्धा आम्ही साधीच भाजी पोळी वगैरे केलेली होती. तर ते पण मी तुमच्यावर शेअर केलेलंच आहे. आणि शक्यतो अक्षय तृतीया ज्या दिवशी असते ना, त्या दिवशी आमच्या घरामध्ये पहिला आंबेरस हा होतो. तर आम्ही 1-2 वर्षापासून खातोय. त्याच्या आधीच म्हणजे पाडवापासून आम्ही खाल्ले जातात आमच्याकडनं. पण गावाला अजूनही पाळतात, की अक्षय तृतीया ज्या दिवशी असते तिथून पुढेच आंबे हे खाल्ले जातात. आज आमचं जरा उशिरा जेवण झालं, त्यामुळे संध्याकाळी जेवणासाठी अजिबात भूक नव्हती. त्यामुळे जो काही माझा एवढा पसारा होता तो आवरला गेला आणि फक्त मुलांसाठी ना तिखट पोळी बनवली, जी लोणच्याबरोबर, दहीबरोबर, सॉसबरोबर खूप छान लागते आणि दररोज भाजी-पोळी खाऊन-खाऊन कंटाळासुद्धा येतो. तर मुलांसाठी ही तिखट पोळी बनवली आणि यांना तर फक्त कॉफी हवी होती, तर त्यांच्यासाठी कॉफी बनवली आणि त्याचबरोबर मी सुद्धा पिली. तर आम्ही दोघांनी कॉफी पिली. आज बघा किती डबे मी मोकळे करून घेतले आणि सगळेच घसून टाकले, कारण दररोज 2-2, 3-3 डबे हे मी रिकामा झाला तसा घसूनच टाकत होते आणि हेच 2-3 डबे हे राहिलेले होते. म्हटलं चला ते पण सगळे घसून टाकूयात आणि उद्या सकाळी वाळले की त्याच्यामध्ये ते सगळं जे काही सामान आहे ते भरून ठेवेल. आणि त्यानंतर थोडासा भाजीपाला म्हणजे वटाणे आणि कोथिंबीरच मला निसायची होती, ते पण निसून घेतलं. म्हणजे दुसऱ्या दिवसात स्वयंपाकाची तयारी असते ना, ती पण होऊन जाते. तर चला, कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.